बुलढाणा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकल्प संचालक आत्मा कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद व सामाजिक संस्थेच्या वतीने खामगाव येथील महात्मा गांधी सभागृहात जिल्हास्तरीय राणभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले यामध्ये शेतकरी गटामार्फत कटरोली करुटले आधाडा पाथरी घोड तांदळजिरा कुर्डू गुळवेल शेवगा तरोटा फांग अशा विविध रानभाज्या व रानभाज्यांपासून तयार करण्यात आलेले खाद्य पदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते जेणेकरून नागरिकांसाठी रानभाजीविषयी माहिती मिळावी व त्यांना सहज उपलब्ध व्हायला हवी हो या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते आपण हा जो महोत्सव आहे हा दरवर्षी या ठिकाणी भर भरवला जातो महोत् रानभाजी महोत्सव भरवण्याचं महत्वाचं कारण की आज दिवसेंदिवस आपण बघतोय की विषारी कीटकनाशक यांची फवारणी करून शेतमालाचं जे काही मोठ्या प्रमाणात दूषित झालेलं आहे बऱ्याच लोकांना त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी खवयांना त्यांना भाजीपाला चांगला मिळत नाही आणि यासाठी पारंपरिक वस्तूंचे जतन करणे पारंपरिक वनस्पतीचे जतन करणे त्याची ओळख पुढील पिढीला देणे याकरता या, करता या रान भाजी महोत्सवाचे अनन्य साधारण महत्व आहे सदरचा हा महोत्सव महाराष्ट्र शासन कृषी विभाग जिल्ह्याचे जिल्हाधिक्षक कृषी अधिकारी आदरणीय मनोजी सर कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामद आणि सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे या निमित्तानं मी संपूर्ण जनतेला नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण या रानभाजी महोत्सवाचं महत्व जाणून यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा वेळोवेळी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी हे रानभाजी महोत्सव भरले जातात त्या ठिकाणी आपण सहभाग नोंदवायचा आणि त्यामध्ये भाजीचे महत्व त्याचे नाव त्यांची ओळख पटवून घ्यायची जेणेकरून आपण या रान भाजी ज्या आहेत आपल्या परिसरामध्ये त्या आपण घेऊ शकतो त्याचा आस्वाद घेऊ शकतो ते जेवणामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतो अत्यंत न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू असलेले हे रानभाज्या आहेत त्याला कुठल्याही प्रकारच्या फवारण्या केलेल्या नाहीत कीटकनाशक के त्याच्यावर फवारलेले नाहीत त्यामुळे विषमुक्त असं अन्न म्हणून या रानभाजी महत्वाचं महत्व अनन्य साधारण आहे रानभाज्यांच्या सा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे अतिशय दुर्मिळ आणि सहसा बघायला न मिळणाऱ्या भाजीवाल्यांकडे सहज उपलब्ध न असणारे अनेक भाज्या आज आपल्या तिथे बघायला मिळत आहेत आणि शेतकऱ्यांकडनं थेट ग्राहकांपर्यंत अशा या भाज्या आणण्यात आलेल्या आहेत तिथे अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांचा आपल्याला बघायला आज मी इथे ग्राहक म्हणून आलेली आहे तर ज्या दुर्मिळ भाज्या आहेत अंबाडी आहे किंवा या सगळ्या भाज्या मिळतात पण काही भाज्यांचे गुळवेल वगैरे अशा भाज्यांचे औषधी गुणधर्म आहेत की ज्या भाज्या तुम्हाला तुम्ही सेवन केल्यानंतर तुम्हाला आपोआपच तुमची इम्युनिटी रोग प्रतिकारक शक्ती त्याच्यामध्ये वाढते तर सगळ्या शेतकऱ्यांकडे म्हणजे ग्राहकांनी जर या सगळ्या गोष्टींना खूप चालना दिली तर कदाचित त्या लोकांना पण त्यांचा उत्साह दिघून येते थँक्यू आज आपण इथे रानभाजी महोत्सवाचे जिल्हास्तरीय आयोजन केलेले आहे ऍक्च्युली हा जो रानभाजी महोत्सव आहे हा महाराष्ट्र शासनामार्फत राबविण्यात येतो त्याच्या त्याच्या मागे वर्षी जीएस कॉलेज आणि रोटरी क्लब खामगाव यांनी सहभाग घेऊन हा प्रकल्प जिल्हास्तरीय करण्याची योजलेली आहे ऍक्च्युली या याचा उद्देश असा आहे की रान भाज्यांची माहिती आपल्या पिढीला आणि आपल्या पिढीला पिढीला माहिती व्हावी आणि या रानभाजीचे जे औषधी गुणधर्म आहे ते लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी आपण हा प्रकल्प मोठ्या प्रमाणावर राबविलेला आहे कुठल्या कुठल्या भाज्या आलेल्या आहेत याच्यामध्ये करोटले आलेले आवा जो रान आवा याला म्हणतो आपण रान रान आवा आलेला आहे अजून शेवग्याची भाजी आलेली आहे अशा विविध भाज्या ज्याचे म्हणजे या पिढीला नावं सुद्धा माहित हो नाही अशा भाज्या इथे आलेल्या आहेत याचा उद्देश असा आहे की ह्या भाज्या आपल्या पिढीला माहिती व्हाव्या आणि याच्या औषधी गुंडामुळे आपल्याला माहिती व्हावे आणि खामगाव परिसरातील जे लोक आहेत त्यांना देखील याचं महत्व समजावं त्याकरता आपण हा प्रकल्प आयोजित केलेला आहे